आज सकाळी साडेआठ वाजता अ, रामानंद नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पिंप्राळा हुडको या परिसरात मुकुंद शिरसाट या चोवीस वर्षीय तरुणाचा अ, कौटुंबिक वादातून खून करून अ, हल्ला करून खून झाल्याची घटना घडलेली आहे. अ, त्या अनुषंगाने आता गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. त्यातील संशयित आरोपींना देखील ताब्यामध्ये घेण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे.
तिथे बसून ठेवलं मला आणि त्यांना त्यांची समोरच्या पार्टींचा फोन येत होता त्यांना ठाणे हवालदारला. मग तू माझी मला बसून ठेवलं फक्त तिथे. म्हणे गाडी पाठवतो, पाठवली नाही त्यांना सर गाडी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.